अजितदादांचा घात केला गेला. विमानाच्या पायलटने अखेर सत्य सांगितलं. होय, तुम्ही जे ऐकत आहात ते अगदी खरे आहे. ज्याला आपण अपघात समजत होतो तो अपघात नव्हता, तर तो एक थंड डोक्याने केलेला खून होता. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या खुनाचा कट साता समुद्रापार नाही, तर आपल्याच देशाच्या राजधानीत शिजला होता. दादांसाठी कट रचून दादांना संपवणारा दिल्लीचाच नेता आता उघडा पडला आहे. हे ऐकताना अंगावर काटा उभा राहतो, पण सत्य हे पचवावेच लागेल. कल्पना करा त्या दृश्याची. जेव्हा दादांच्या विमानातील पायलटची पत्रकार परिषद सुरू झाली, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक भीती होती. वैमानिकाचे हात थरथरत होते, त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते आणि त्याच्या डोळ्यात एकच भीती दिसत होती, ती म्हणजे जीवे मारली जाण्याची भीती. पण तरीही आपल्या आत्म्याचा आवाज ऐकून या माणसाने तोंड उघडले आणि जे काही सांगितले त्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरवून सोडला. त्यानं स्पष्ट शब्दात कबुली दिली की मला वरून आदेश आले होते, मला सांगण्यात आले होते की जर तू हे विमान पाडले नाहीस तर तुझ्या कुटुंबाला संपवले जाईल. विचार करा, एका वैमानिकाला आपल्या प्रवाशांचे रक्षण करायचं असते, पण इथे त्यालाच यमदूत बनायला भाग पाडले गेले. या कटाची पटकथा दिल्लीच्या एका अशा नेत्यानं लिहिली होती ज्याला अजितदादांची लोकप्रियता खुपत होती. महाराष्ट्राचा हा वाघ दिल्लीच्या पिंजऱ्यात अडकत नाही हे पाहून त्या नेत्यानं दादांचा कायमचा काटा काढण्याचं ठरवले. वैमानिकानं सांगितले की विमानात कोणताच तांत्रिक बिघाड नव्हता, इंजिन व्यवस्थित होते, हवामानही हाताळण्यासारखे होते. पण ऐनवेळी त्याला अशी फ्रिक्वेन्सी बदलण्यास सांगितले गेले ज्यामुळे विमानाचा संपर्क तुटेल आणि ते रडारवरून गायब होईल. हे काम इतक्या सफाईदारपणे केले गेले की जगाला वाटावे हा एक दुर्दैवी अपघात आहे. पण गुन्हेगार कितीही हुशार असला तरी तो एक तरी चूक करतोच आणि ती चूक म्हणजे हा वैमानिक. त्याला वाटले की सत्य लपवून ठेवल्यानं आपण सुरक्षित राहू, पण दादांच्या मृत्यूचे ओझे त्याच्या मनाला खात होते. अखेर त्याचा बांध फुटला आणि त्यानं जगासमोर येऊन ओरडून सांगितले की होय, मीच ते विमान चुकीच्या दिशेनं नेले, कारण माझ्या डोक्यावर बंदूक ठेवलेली होती. ती बंदूक अदृश्य होती, पण तिची कळ दिल्लीतल्या त्या नेत्याच्या हातात होती. आता प्रश्न हा आहे की महाराष्ट्राची जनता हे सहन करणार का? आपल्या लाडक्या नेत्याचा बळी घेणारा तो दिल्लीचा चेहरा कोण आहे हे आता लपून राहिलेलं नाही. वैमानिकानं दिलेल्या इशानुसार तो नेता सत्तेच्या वर्तुळात वावरला आहे. अजितदादांना संपवून महाराष्ट्रावर आपली हुकुमशाही गाजवण्याचं त्याचं स्वप्न होते, पण आज या खुलाशानं त्या नेत्याच्या सिंहासनाला सुरुंग लावला आहे. अपघात झाल्याचे नाटक करून सहानुभूती मिळवून सत्तेची पोळी भाजल्याचे मनसुबे आता धुळीस मिळाले आहेत. वैमानिकाच्या त्या एका वाक्याने दादांचा अपघात नाही तर हत्या झाली आहे, राजकारणाची सगळी समीकरणं बदलून टाकली आहेत. हे प्रकरण आता फक्त एका नेत्याच्या मृत्यूचे राहिले नाही, तर हे प्रकरण आहे विश्वासघाताचे. ज्यांनी दादांच्या पाठीत खंजीर खुपसला ते आता उजळ माथ्याने फिरतायत. पण नियतीचा न्याय पहा, खुद्द त्या विमानाचा सारथीच आता साक्षीदार बनून उभा राहिलाय. त्यानं आपल्या जीवाची पर्वा न करता हे भयानक सत्य जनतेच्या दरबारात मांडले आहे. आता वेळ आली आहे की आपण सर्वांनी मिळून या कटाचा जाब विचारला पाहिजे. त्या दिल्लीच्या नेत्याला हे समजले पाहिजे की महाराष्ट्राचा सह्याद्री कधीच कोणासमोर झुकला नाही आणि झुकणारही नाही. अजितदादांच्या रक्ताचा बदला घेण्यासाठी आता प्रत्येक मराठी माणसाने जागे झाले पाहिजे. ही लढाई आता रस्त्यावरची नाही, तर अस्तित्वाची झाली आहे. मित्र हो,
जरा विचार करा त्या भयानक रात्रीचा.
जेव्हा दादांच्या विमानातील पायलटची पत्रकार परिषद सुरू झाली, तेव्हा त्यानं एका अशा घटनेचा उल्लेख केला ज्यामुळे उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकला. वैमानिक सांगत होता, विमान हवेत झेपावलं होतं, सर्व काही सुरळीत होतं, पण अचानक अचानक सॅटेलाइट फोन खणखणला. कोणाचा होता तो फोन? रात्रीच्या अंधारात हजारो फूट उंचीवर असताना वैमानिकाला संपर्क साधणारी ती व्यक्ती कोण होती? वैमानिकानं थरत्या आवाजात सांगितले की तो आवाज ओळखीचा नव्हता, पण त्या आवाजातला हुकुमशाही गाजवणारा टोन स्पष्ट होता. पलीकडून एकच वाक्य आले, आजची ही फ्लाईट शेवटची फ्लाईट ठरली पाहिजे. जर हे विमान सुखरूप जमिनीवर उतरलं तर तुझ्या घराला आग लावली जाईल. कल्पना करा त्या बापाच्या मनाची अवस्था, ज्याच्या एका हातात महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्याचे प्राण होते आणि दुसऱ्या हातात स्वतःच्या मुलाबाळांचे आयुष्य. दादांसाठी कट रचून दादांना संपवणारा दिल्लीचाच नेता किती क्रूर असू शकतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. त्या वैमानिकानं सांगितले की त्याला ऑटो पायलट मोड बंद करून मॅन्युअली विमान एका विशिष्ट दिशेनं वळवण्याचे आदेश दिले गेले होते. हे आदेश तांत्रिक नव्हते, तर ते खुनी आदेश होते. अजितदादांना याची पुसटशीही कल्पना नव्हती की ज्याच्या भरवशावर ते प्रवास करत आहेत तो वैमानिक आता एका अदृश्य पिंजऱ्यात अडकला आहे. त्या दिल्लीच्या नेत्याला हे माहीत होते की अजितदादांना जमिनीवर हरवणं शक्य नाही, त्यांना राजकारणात हरवणं शक्य नाही. म्हणूनच त्याने हा आकाशातला मार्ग निवडला, जिथे ना कोणी साक्षीदार असेल ना कोणी वाचवायला येईल. वैमानिक पुढे सांगतो की जेव्हा विमानानं आपला मार्ग बदलला तेव्हा अजितदादांना शंका आली होती. त्यांनी केबिनमधून विचारले होते, काय चाललंय, इतका वेळ का लागतोय? पण वैमानिकाला उत्तर देण्याची परवानगी नव्हती. त्याचे ओठ शिवले गेले होते.
अजितदादांचा घात केला गेला.
विमानाच्या पायलटनी अखेर सत्य सांगितलं. हे वाक्य जेव्हा त्या वैमानिकाच्या तोंडून बाहेर पडले तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला रडू कोसळले. आपला नेता जो जनतेसाठी दिवसरात्र झटत होता, त्याला अशा प्रकारे फसवून एका बंद पेटीत कोंडून मारले गेले. ही हत्या नाही, तर हा लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे. त्या वैमानिकानं हे देखील सांगितले की विमान पडण्यापूर्वी काही सेकंद आधी दादांना कळून चुकले होते की काहीतरी गडबड आहे, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पुरावे मिटवण्याचा मास्टर प्लॅन आणि दिल्लीचं कनेक्शन. आता तुम्ही म्हणाल की इतके दिवस हे सत्य लपून का राहिले? याचं उत्तर त्या वैमानिकानं दिलंय. त्यानं सांगितले की अपघात झाल्यानंतर त्याला तातडीनं अज्ञात स्थळी हलवण्यात आले होते. त्याला दिल्लीच्या एका फार्म हाऊसवर नजरकैदेत ठेवले गेले होते. तिथे त्याला पैशांची आमिष दाखवली गेली, परदेशात स्थायिक करण्याच्या ऑफर्स दिल्या गेल्या. पण जेव्हा त्यानं टीव्हीवर महाराष्ट्राच्या जनतेचा आक्रोश पाहिला, जेव्हा त्यानं पाहिले की दादांच्या जाण्यानं सामान्य माणूस पोरका झालाय, तेव्हा त्याची सदसद विवेकबुद्धी जागी झाली. त्यानं ठरवले की मी मेलो तरी चालेल, पण या नराधमांचा चेहरा जगासमोर आणल्याशिवाय राहणार नाही. या कटाची पाळेमुळं किती खोलवर रुजलेली आहेत हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. वैमानिकानं असाही दावा केलाय की विमानाचा ब्लॅक बॉक्स, जो अपघाताचे मुख्य कारण सांगू शकतो, तो सुद्धा गायब करण्यात आला आहे किंवा बदलण्यात आला आहे. ज्या तपास यंत्रणा घटनास्थळी पोहोचल्या त्या यंत्रणांना दिल्लीतून थेट सूचना होत्या, काहीही करा पण हे प्रकरण अपघात म्हणूनच दिसले पाहिजे. हवामानाचा बहाणा केला गेला, ढगाळ वातावरणाचे कारण दिले गेले, पण खरे कारण म्हणजे एका नेत्याची दुसऱ्या नेत्याबद्दल असलेली असूया आणि भीती. अजितदादांचे वाढत चाललेले प्रस्थ दिल्लीच्या त्या नेत्याला झोपू देत नव्हते. त्याला भीती होती की उद्या हा मराठा गडी दिल्लीवर राज्य करेल आणि याच भीतीपोटी त्याने हा राक्षसी डाव खेळला. वैमानिकाच्या या गौप्यस्फोटाने आता एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. दादा गेले नाहीत, तर त्यांना आपल्यातून हिरावून घेतले गेले आणि हे करणारे परकीय नाहीत, तर सत्तेच्या सारीपाटावर आपल्याच ताटात जेवणारे आणि आपल्याच पाठीत खंजीर खुपसणारे गद्दार आहेत. वैमानिकाची ती पत्रकार परिषद म्हणजे केवळ माहिती देण्याचा कार्यक्रम नव्हता, तर तो एक प्रकारे अन्यायाविरुद्ध पुकारलेला एल्गार होता. त्याने रडत रडत हात जोडून महाराष्ट्राच्या जनतेला विनंती केली की मला माफ करा, मी हतबल होतो, पण आता तुम्ही हतबल होऊ नका. माझ्या चुकीची शिक्षा मला मिळेलच, पण ज्याने हे घडवून आणले त्या मुख्य सूत्रधाराला सोडू नका. आज महाराष्ट्र पेटून उठलाय. प्रत्येक गावागावात, चौका चौकात फक्त एकाच गोष्टीची चर्चा आहे, आपल्या दादांचा बळी घेणारा तो दिल्लीचा नेता कोण? आता नावे घेण्याची वेळ निघून गेली आहे. आता वेळ आहे कृतीची. वैमानिकानं दिलेले पुरावे, त्यानं सांगितलेल्या वेळा आणि त्या रात्रीचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होईल. पण सरकारला हे करायचे आहे का, की सरकार सुद्धा त्या दिल्लीच्या नेत्याच्या तालावर नाचत आहे? हा प्रश्न आता प्रत्येकानं विचारला पाहिजे. कारण जर आज आपण गप्प बसलो तर उद्या आणखी कोणाचा तरी नंबर लागेल. ही साखळी इथेच थांबणार नाही. सत्तेसाठी हे लोक कोणाच्याही रक्तानं हात माखायला तयार आहेत. मित्रांनो, ही न्यूज ऐकताना तुमचे रक्त सळसळत असेल, डोळ्यात पाणी येत असेल आणि मुठी आवळल्या जात असतील, हे स्वाभाविक आहे. कारण अजितदादा हे केवळ एक नाव होते, ती एक भावना होती आणि त्या भावनेचा खून झाला आहे. दादांसाठी कट रचून दादांना संपवणारा दिल्लीचाच नेता आता किती दिवस लपून राहणार?
वैमानिकाने पेटवलेली ही ठिणगी आता वणवा बनली आहे.
आता या आगीत त्या खोट्या अपघाताचे रिपोर्ट्स जळून खाक होतील आणि सत्य लख्ख सोन्यासारखे बाहेर येईल. आपल्याला आता फक्त शोकसभेत श्रद्धांजली वाहून चालणार नाही. आपल्याला रस्त्यावर उतरावे लागेल. आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून, जन आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला भाग पाडावे लागेल की त्या दिल्लीच्या नेत्याला बेड्या ठोकल्या पाहिजेत. आता आपण त्या काळरात्रीच्या गर्भातील अजून एक भयानक सत्य उलगडून पाहूया, जे ऐकल्यावर तुमच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही. कारण वैमानिकाने केवळ अपघाताच्या रात्रीचे वर्णन केले नाही, तर त्याने त्या रात्रीच्या कित्येक दिवस आधी शिजलेल्या एका कटाचाही पर्दाफाश केला आहे, जो ऐकून तुमचे डोळे विस्फारले जातील. आणि या कटाची तयारी तब्बल 15 दिवस आधीच सुरू झाली होती, हे आता समोर आले आहे.
दिल्लीच्या एका अतिशय सुरक्षित आणि गुप्त बंगल्यात एक बैठक झाली होती आणि या बैठकीत केवळ राजकीय नेतेच नव्हते, तर काही निवृत्त अधिकारी आणि विमान क्षेत्रातील काही जाणकार देखील हजर होते,
जिथे ठरलं होतं की दादांचा काटा कसा काढायचा. कारण सरळ मार्गानं त्यांना संपवणं शक्य नव्हतं आणि त्यांच्या पाठीशी उभ्या असलेल्या जनसागराचा रोष ओढवून घेण्याची हिंमत दिल्लीत कोणामध्येच नव्हती. म्हणून त्यांनी असा मार्ग निवडला जिथे सापाचाही मृत्यू होईल आणि लाठीही तुटणार नाही. या बैठकीत ठरल्याप्रमाणे वैमानिकाला संपर्क साधण्यात आला आणि सुरुवातीला त्याला पैशांचे आमिष दाखवले गेले. पण जेव्हा त्यानं नकार दिला तेव्हा त्याच्या कच्च्या दुव्यांचा शोध घेतला गेला
आणि त्याच्या कुटुंबाला वेठीस धरण्यात आले.
वैमानिकाने रडत रडत सांगितले की माझ्या लहान मुलीचा फोटो मला पाठवण्यात आला आणि खाली फक्त एकच ओळ लिहिली होती की तिचं भविष्य तुझ्या हातात आहे. आणि त्या एका संदेशानं मी कोलमडलो आणि मी माझ्या तत्वांचा बळी देऊन महाराष्ट्राच्या वाघाचा बळी घ्यायला तयार झालो. आता मी तुम्हाला त्या हवेतल्या काही मिनिटांबद्दल सांगणार आहे, जी मिनिटे महाराष्ट्राच्या इतिहासात काळ्या अक्षरांनी लिहिली जातील. कारण वैमानिकाने सांगितले की विमान जेव्हा आकाशात स्थिर झाले होते तेव्हा त्याला त्या नेत्याचा पुन्हा संदेश आला की आता वेळ आली आहे आणि वैमानिकाने थरत्या हातांनी विमानाची दिशा बदलली. पण इथेच खरी कलाटणी मिळाली, कारण दादांना काहीतरी जाणवलं होतं आणि ते केवळ राजकारणी नव्हते, तर ते अत्यंत चतुर आणि सावध व्यक्तिमत्व होते. त्यामुळे त्यांनी केबिनमधून वैमानिकाला विचारलं की आपण ठरलेल्या मार्गाने जात नाही आहोत आणि खाली डोंगररांगा दिसत आहे, तर आपण नक्की चाललोय कुठे? पण त्यावेळी वैमानिकाची वाचा बसली होती आणि त्याने उत्तर दिलं नाही. तेव्हा दादांचा संशय बळावला आणि त्यांनी आपल्या सुरक्षा रक्षकाला चालकाच्या खोलीत जाण्यास सांगितले. पण दुर्दैव असं की त्या खोलीचा दरवाजा आतून बंद करण्याची सोय असते आणि वैमानिकाने तो आधीच बंद केला होता.
बाहेरून दादांचे रक्षक दरवाजा ठोठावत होते आणि दादा स्वतः ओरडत होते की दरवाजा उघड, काय चाललंय हे? पण आत बसलेला वैमानिक लाच आणि भीतीच्या ओझ्याखाली दबला गेला होता. त्यानं दरवाजा उघडला नाही आणि त्यानंतरची ती काही सेकंद जेव्हा विमानानं अचानक खाली सूर मारला तेव्हा दादांना कळून चुकलं होतं की हा घातपात आहे आणि त्यांनी शेवटच्या क्षणी सुद्धा घाबरून न जाता आपली खुर्ची घट्ट पकडली होती, जणू काही ते नियतीला आव्हान देत होते. पण यंत्रापुढे माणसाचे बळ कमी पडले.
वैमानिकाच्या या कबुलीला पुष्टी देणारी आणखी एक माहिती समोर येत आहे, ती म्हणजे ज्या भागात हे विमान कोसळले तिथल्या काही वनवासी बांधवांनी आणि शेतकऱ्यांनी एक धक्कादायक गोष्ट सांगितली आहे की आम्ही विमान जमिनीवर पडताना पाहिले नाही, तर आम्ही आकाशात आगीचा गोळा पाहिला. याचा अर्थ असा की विमान जमिनीवर आदळून पेटले नाही, तर ते हवेतच पेटवले गेले होते. आणि वैमानिकानं हे मान्य केले आहे की विमानाचा इंधन साठा असलेल्या टाकीमध्ये काही विशिष्ट रसायनं मिसळण्याचे आदेश त्याला मिळाले होते, ज्यामुळे ठराविक उंचीवर पोहोचताच तापमान वाढून स्फोट होईल.
हे किती भयानक आहे याची कल्पना करा.
कारण दादांना वाचण्याची 1%ही संधी मिळू नये याची पूर्ण खबरदारी घेण्यात आली होती. आणि जर विमान जमिनीवर सुरक्षित उतरले असते तर दादा वाचले असते आणि मग या कटाचे पितळ उघडे पडले असते. म्हणूनच हवेतच त्यांचा शेवट करण्याचा हा राक्षसी निर्णय घेण्यात आला. कारण दिल्लीच्या त्या नेत्याला माहीत होते की अजितदादा जर जिवंत राहिले तर ते पाताळातूनही शोधून काढतील की हा कट कोणाचा होता. म्हणूनच पुरावाच नष्ट करा या तत्वावर हा खेळ खेळला.